जालन्याच्या तहसीलदार छाया पवार यांनी घेतली दिपक बोऱ्हाडे यांची भेट. धनगर समाजाला आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या 11 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते दिपक बोऱ्हाडे यांच्या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेता प्रशासनाकडून वेळोवेळी आरोग्य तपासणीसह इतर बाबींवर लक्ष ठेवले जात आहे. आज राज्य सरकारचे शिष्टमंडळ आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी जालन्यात दाखल होणार आहे. पालकमंत्री पंकजाताई मुंडे, मंत्री गिरीश महाजन, आमदार अर्जुन खोतकर यांचा शिष्टमंडळात समावेश आहे. या पार्श्वभूमीवर जालना तहसीलदार छाया पवार यांनी प्रत्यक्ष आंदोलनस्थळी भेट देत दिपक बोऱ्हाडे यांची तब्येत विचारली. त्यांनी बोऱ्हाडे यांच्याशी संवाद साधून त्यांच्या आरोग्याबाबत माहिती घेतली. तहसीलदारांनी आंदोलकांची भूमिका जाणून घेत प्रशासनाच्या वतीने चर्चा सकारात्मक दिशेने जावी यासाठी आश्वस्त केले. दरम्यान राज्य सरकारच्या शिष्टमंडळाच्या भेटीनंतर पुढील चर्चेतून धनगर समाजाच्या मागण्यांवर तोडगा निघण्याची शक्यता आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या चर्चेकडे लागले आहे.